या बातमी संभाजीनगरातून मनोज जरांगे यांच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मनोज जरांगे यांचा मेहुणा Vilas Khedkar तीन जिल्ह्यांमधून तडीपार करण्यात आलेला आहे. मराठा आंदोलनातील सहा जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे, तर एकूण नऊ जणांना पोलिसांनी तडीपार केलाय. जालन्यामध्ये वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन आता ॲक्शन मोडवर आली आहे. जालन्यामध्ये वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आली आहे. वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलाय. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा Vilas Khedkar याच्यावर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. कोण आहे हा मनोज जरांगे यांचा मेहुणा, पाहुयात. विलास हरिभाऊ खेडकर हा मनोज जरांगेंचा मेहुणा आहे. जालना, बीड आणि परभणी जिल्ह्यातून सहा महिन्यासाठी आता याला तडीपार करण्यात आलाय. दोन हजार एकवीस मध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. दोन हजार तेवीस मध्ये जालन्यातील शहागडमध्ये बस जाळल्याप्रकरणी तीनशे सात, तीनशे त्रेपन्न आणि चारशे पस्तीस या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन हजार तेवीस मध्ये गोदावरी नदीतून चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची शंभर ब्रास वाळू चोरी प्रकरणी गुन्हा दाखल आहे. तर दोन हजार तेवीस रोजी पाथरवाला बुद्रुक येथे गोदावरीमधून केणीच्या सहाय्यानं पाचशे ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आतापर्यंत जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरण जेव्हा समोर आलेलं आहे आणि त्यामध्ये नंतर वाल्मिक कराड पासून जी सुरुवात झालेली आहे आणि त्यानुसारच मग तिथलं प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय आणि मग हे वाळू माफिया आणि या सगळ्यांची या सगळ्यांवरती कारवाई सुरू झालेली आहे. मनोज जरांगे यांनी सातत्याने या घटनेला विरोध केलेला दिसतोय पहिल्यापासूनच. आता त्यांच्या मेहुण्याचंच या सगळ्या घटनेमध्ये म्हणजे वाळू माफिया प्रकरणामध्ये त्याचं नाव येतंय, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आणि जर पाहायला गेलं Vilas Khedkar हा मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा आहे आणि त्याच्यावरती आता सहा महिने जे आहे ते तडीपारची कारवाई जी आहे जी प्रशासन महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आणि त्यास अनेक मराठा आंदोलकांमध्ये काही जण सहकारी होते त्यांच्यावरती देखील तडीपाराची कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि त्याचबरोबर परभणी या जिल्ह्यांमधून त्यांना सहा महिन्यासाठी तडीपार करण्यात आलेलं आहे. यावरती जर पाहिलं गेलं तर घनसावंगी, अंबड, गोंदिया या पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते वेगवेगळे गुन्हे देखील दाखल आहेत. वाळू चोरी प्रकरणी जे आहे ते गुन्हे दाखल आहेत. तर त्यानंतर मराठा आंदोलकांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता, त्यामध्ये काही शासकीय बच्चे जे आहे ती तोडफोड झाली होती, त्यामध्ये देखील अनेक गुन्हे जे आहेत ते यांच्यावरती आहेत आणि त्यामुळे आता महसूल प्रशासन जे आहे ते ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतं आणि थेट तडीपारची कारवाई जी आहे ती केलेली आहे. त्यामुळे आता सध्या जर पाहायला गेलं मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्यासह अन्य आठ जण देखील यामध्ये सहभाग आहे.
जी जी मात्र मनोज जरांगे यांनी या संदर्भात काही म्हटलं आहे का?
या बाबतीत मनोज जरांगे पाटील यांची अद्याप कुठली प्रतिक्रिया जी आहे ती अद्यापही समोर आलेली नाही. मात्र सदरील काल मनोज जरांगे पाटील हे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उच्चारून बोलले की जाणून बुजून देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांना गुंतवत असल्याचा आरोप जो आहे तो जरांगे पाटील यांनी केला होता. मात्र आता त्यांच्याच मेहुण्याला जे आहे तडीपारची नोटीस जी आहे ती बजावण्यात आलेली आहे. त्या बाबतीत आता मनोज जरांगे यांनी कुठलं स्पष्टीकरण जे आहे ते अद्यापही दिलेलं नाही. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे माध्यमाशी काही बोलतात का हे पाहणं महत्वाचं असतं.
हम्म अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मेहुण्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आल्यानंतर मनोज जरांगे यांनी आता प्रतिक्रिया दिल्याचं समोर येत आहे. सरकारने माझं तोंड बंद करण्यासाठी मुद्दाम माझ्या पाहुण्या रावळ्यांचं नाव तडीपारीच्या यादीमध्ये घुसवलं असावं, हे शंभर टक्के देवेंद्र फडणवीसांचं षडयंत्र आहे. चुकीचं काम केलं तर माझ्या बापावर जरी केस झाली तरी सोडणार नाही, पाहुण्यांचा तर विषय संपला असं मनोज जरांगे म्हणाले.
मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून. तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस. आत्ता चार पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे तुला जरा. मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तो पोरीत वेगळा भेदभाव करतो दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू प्रमुख आहेस. जर तू केशी मागे घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं. तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे, तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्ता बरं.